नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या All in One YouTube चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. अलीकडे पलीकडे, अवघड सोपे, अंत प्रारंभ, अचल चल, अचूक चुकीचे, अडाणी शहाणा, अटक सुटका, अतिवृष्टी अनावृष्टी, अति अल्प, अर्थ अनर्थ, अनुकूल प्रतिकूल, अभिमान दुर्भिमान, अरुंद रुंद, अशक्य शक्य, अंधकार प्रकाश, अस्त प्रारंभ, अडचण सोय, अपेक्षित अनपेक्षित, अशक्त सशक्त, अर्धवट पूर्ण, अमूल्य कवडीमोल, असतो नसतो, अपेक्षाभंग अपेक्षापूर्ती, अंथरूण पांघरूण, अग्रज अनुज, अनाथ सनाथ, अतिवृष्ट अनावृष्टी, अधोगती प्रगती उन्नती, अबोल वाचाळ, अब्रू बेअब्रू, अल्लड पोक्त, अवखळ गंभीर, अवजड हलके, आरंभ शेवट, आठवण विस्मरण, आशा निराशा, आता नंतर, आत बाहेर, आनंद दुःख, आला गेला, आहे नाही, आळशी उद्योगी, आकर्षण अनाकर्षण, आकाश पाताळ, आतुरता उदासीनता, ओबडधोबड गुळगुळीत, आदर्श अनादर्श, आवडते नावडते, आवश्यक अनावश्यक, आज्ञा अवज्ञा, आधी नंतर, आघाडी पिछाडी, आझादी गुलामी, आशीर्वाद शाप, आस्था अनास्था, आदर अनादर, आडवे उभे, आयात निर्यात, आंधळा डोळस, ओला सुका, ओली सुकी, ओळख अनोळख, इकडे तिकडे, इथली तिथली, इष्ट अनिष्ट, इमानी बेईमानी, इच्छा अनिच्छा, इलाज नाईलाज, इहलोक परलोक, उघडे बंद, ऊच नीच, उजेड काळोख, उदासवाना उल्हासित, उभे आडवे, उमेद मरगळ, उंच बुटका, ऊच नीच, उतरणे चढणे, उत्तम शूद्र, उत्कर्ष अपकर्ष अधोगती, उचित अनुचित, उद्घाटन समारोप, उदास प्रसन्न, उदार कृपण, उधार रोख, उधळ्या कंजूस काटकसरी, उपकार अपकार, उपदेश बदसल्ला, उपयोगी निरुपयोगी, उपाय निरुपाय, उलट सुलट, ऊन सावली, उगवणे मावळणे, उशिरा लवकर, उत्तेजन विरोध, उत्साह निरुत्साह, उद्धट नम्र, उदार कंजूस, उन्नती अवनती, एकदा अनेकदा, एटदार केविलवाणा, ऐच्छिक अनैच्छिक, कर्कश संजुल, कडक नरम, कळस पाया, कच्चा पक्का, कबूल नाकबूल, कडू गोड, कर्णमधुर कर्णकटू, कठीण सोपे, कल्याण अकल्याण, कष्टाळू कामचोर, कंटाळा उत्साह, काळा पांढरा, काळोख प्रकाश उजेड, कायदेशीर बेकायदेशीर, कौतुक निंदा, क्रूर दयाळू, कोरडा ओला, कोवळा निबर, किमान कमाल, कीव राग, कृतज्ञ कृतघ्न, कृत्रिम नैसर्गिक, कृश स्थूल, कृपा अवकृपा, कीर्ती अपकीर्ती, खरे खोटे, खंडन मंडन, खात्री शंका, खाली वर, खादाड मिताहारी, खुळा शहाणा, खूप कमी, खरेदी विक्री, खोल उथळ, गरम थंड, गमन आगमन, गढूळ स्वच्छ, गंभीर अवखळ पोरकट, गद्य पद्य, गाव शहर, गारवा उष्मा, ग्राहक विक्रेता, ग्रामीण शहरी, ग्राह्य त्याज्य, गुरु शिष्य, गुण अवगुण, गुप्त उघड, गुळगुळीत खडबडीत, गुणी अवगुणी, गुणगान निंदा, गोड कडू, गोरा काळा, गौण मुख्य, घट्ट सैल पातळ, गाऊक किरकोळ, चढ उतार, चल अचल स्थिर, चढाई माघार, चढणे उतरणे, चवदार बेचव, चपळ सुस्त, चंचल स्थिर, चांगले वाईट, चूक बरोबर, चोर पोलीस, चिमुकला थोरला, चिरंजीव अल्पजीवी, छोटी मोठी, छोटेसे मोठेसे, जड हलके, जय पराजय, जन्म मृत्यू, जवळची लांबची, जगणे मरणे, जमा खर्च, जबाबदार बेजबाबदार, जर तर, जलद हळू, जागणे झोपणे, जास्त कमी, जागरूक निष्काळजी, जागृत निद्रिस्त, जाणे येणे, जिवंत मृत, जिंकणे हरणे, जीत हार, जुने नवे, जेवढा तेवढा, जोश कंटाळा, झोप जाग, झोपडी महाल, टंचाई विपुलता, टिकाऊ ठिसूळ, ठळक पुसट, डावा उजवा, डौलदार बेढप, तरुण म्हातारा, तहान भूक, तुरळक दाट, ताजे शिळे, तारक मारक, ताजी शिळी, ताल बेताल, तेजस्वी निस्तेज, तेजी मंदी, तीव्र सौम्य, तीक्ष्ण बोथट, तिरके सरळ, तिरपा सरळ, थंड गरम, थंडी उष्मा, थोर लहान, थोरला धाकटा, थोडे जास्त, दया राग, दयाळू जुलमी, दाट विरळ, दिन रात, दिवस रात्र, दीर्घ हंस, दुरित सज्जन, दुःख सुख, दुष्काळ सुकाळ, दृष्ट सुष्ट, देशभक्त देशद्रोही, देव दानव दैत्य, दुष्ट सुष्ट, दोषी निर्दोषी निर्दोष, द्वेष प्रेम, धनवंत निर्धन कंगाल, धडधाकट कमजोर, धर्म अधर्म, धाडस भित्रेपणा, धुसर स्पष्ट, धिटाई भित्रेपणा भ्याडपणा.